राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Gavakdchh cartt या युट्यूब चॅनलवरती. मी शुभम गिळे मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर आमचे बंधुराज सुद्धा आता थोडक्यात रजिस्टर झालेच म्हणा.
आणि म्हणाले राहिंदरच चाललंय या.
कुठं काय बी बाबा, आमच्या आई तर काही म्हणतात, इकडे आम्ही व्हिडिओ काढू लागलात.
व्हिडिओ होय खरं बर.
हा हा. तर आता लगेच
बाबा तुला भारी चालू घरी आता.
<laughs>
हा
काय चालू होत?
व्हिडिओ काढ ना.
हा खरंय मग. तर आता व्हिडिओ काढून झालाय, तर बघा एडिट झाले कसं दिसतंय. आणि काय शक्यता नाही अपलोड होईल म्हणून, कारण पहिला तर झालाच नाही.
पकडले आली की आंब्याचे दिले तर दिले तर
काय हो,
हो, मी गेले होते घेऊन, तर म्हणले आईचे नाही दिले, मग ते दिले तर.
हा बरं.
नऊ ला जाणार, सहाला घरी येणार मी.
शूटिंग चालू आहे काय?
लय ले एक येड्यावणी करायला तर
शूटिंग चालू आहे का? व्हिडिओ करायलाच
सगळंच करायलो, खाली बसायचं दिसतंय.
काय बघू बाबा.
लढू नका फक्त.
नाही नाही लढत नाही.
काय बघायचं तर बघा,
हा
एखादा लाख रुपये असले तर काढा.
इतके आहेत बघ साठ हजार.
साठ हजार साठ रुपये साठ हजार काय
साठ हजार
मग खरंय.
वीस वीस हजाराची नोट आहे बाबा.
वीस वीस हजाराची नोट मग खरंय की.
हम्म हम्म. बघ आणखी उकलून दाखवू का?
नग नग इस्त्री मोडन नोटाची.
या बघ या बघ, त्या लोकायला दिसली पाहिजेत ना माझ्या मम्मी पशी इतके पैसे आहेत म्हणून.
दाखवा.
समजत समजात बारक्या मुलानं दिले तर, सगळ्यात बारक्या मुलानं दिले तर हात लाव की बाबा गेला.
आशीर्वाद द्या, लवकर काम करू द्या द्या. भया फक्त तुमच्यात आमच्यात थोडाच बदल झाला हो, हुकलं कुठं तरी.
हा, बदल होवाच लागतो.
फक्त आमच्या हातात पिशवी, तुमच्या कमर
बॅग आहे.
इथं थोडं गोळ झाला.
वेळेनुसार बदल होतच असत.
तर आता शेतात तुम्ही?
आम्ही ड्युटीला, कॉलेज.
हा चांगली ड्युटी आहे, नशीब भारी आहे, नशिबाने गोळ केला नाही. तर निघालात पार्टीच्या रोड.
नशीब आज आमच्या संघ, उद्या तुमच्या संघ.
खरंय मग काय माहिती उन्हाचे तडके खबर देते आम्हाला.
हा.
गाडी नाही
नाही, तीन चाकी हेलिकॉप्टर.
तीन चाकी हेलिकॉप्टर काय बोलला जया. खरंय मग चला.
हा बा.
खरंय मग, आहे खरंय मग.
बाबा
मी कुठे निघालो असं अंदाज सांग बरं.
का परळ कामाला.
माझ्या माग माग काम येत असेल काय माहिती, कळा ना मला. तर आता मी रस्त्यानं आहे, माझ्या माग माग कोण येईल? कुत्री हो. सावजी मला. चला मग लवकरच पोहोचू रानात मंडळी. तर काय आता मी रानात पोहोचलो. पळाटे आता उपटिल्या उपटिल्या चालू करायचे आहेत उपटायला. आणि इकडे बघू शकता तुम्ही, सोयाबीनीत माती का मातीत सोयाबीन हेच कळेना. त्या दिवशी तिकडलं खळ काढलं, आता इथलं काढायचं आहे सोयाबीनीचं. आणि मातीत सोयाबीन आहे का सोयाबीनीत माती हेच कळेना मला. सांगा बाबा तुम्हीच कमेंट करून. खोऱ्याने इतकी माती ओढली बघा ह्या खळ्यातून. आता सोयाबीनने काय पाहिजे का मातीने काय पाहिजे काय कळेना. आता मिशन येईल. फुलवान राडा झालाय नानाच्या खळ्याचा.
जोडीला संसार मुरली वाजवितो कान माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले बना कान रे तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आलो बना. ए बस झालं. तर आता दुसऱ्या खळ्याकडे जायला सोयाबीनच्या नाही हो गावाच्या.
मुरली वाजवितो कान. ए जवळ घेऊ दे. जाणतो जाणतो बाय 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 जाणतो जाणतो जाणतो.
आज आमची चांगली बासरी वाजलेली आहे. तर आता गावाच्या खळ्यापाशी आलेलो आहोत. फुलवान राडा दोनच कटी. सोयाबीनचे झाले पाच सहा आणि गव्हाचा झाला एक आणि अर्ध. उन्हामध्ये तळ्यात निघालात आता आणटीन मी माळावर. बघू आज गोईनानाची सुद्धा नानाची पंगत आहे. चला जाऊया. अण्णा झाले सकाळ सकाळी गरम म्हणून त्यामुळे आणले आपण काचाच्या बाटल्या. दुसऱ्या नाही हो, हिरव्या आणल्यात हिरव्या. बघा मग आता गावात काय पाहुणे काय कमी करून घेतलेत का सात पोते अण्णा. चला पद्धतशीर कार्यक्रम केलाय रे
पाणी प्यायचं असलं तर हाय त्याकडे.
पाणी. चला येतात, थंडगार झालेले आहेत अण्णा, आता गरम होते. अरे पिये की ढासा ढासा.
तसं नाही.
कोणती लेवल मारायले?
खूप लेवल.
टूप लेवल चालेल, टूप लेवल.
तर मंडळी चला मग जाऊ आता माळावर. आणि आपल्या अविनाश भायाच्या इथून आणल्या होत्या, दुकानदार आहे भाया फिया गेला आता पुढं पाखरासोबत. तर चला मग उन्हाळा लय जोरात आहे आणि अविनाश भाया गरम होईन, बाटल्या नेऊन देऊ त्याच्या त्याला. आरूची असती फोडलीच असती हो, पन्नास रुपये त्याच्याकडे ना आपले. तर मंदिरापाशी येऊन पोहोचवलं, कीर्तन उभा राहिलेला आहे आणि आम्हाला गाडी लावायची सावलीला. बघाय मग पुढचं पुढे काय होत. पण पोरी कुठे जायलेत की काय बाई? ए पोरी नो थांबा की, ह्या तर पोरी नाही त्या, हे दोन पोरी इथे. आईला गाठी भेटील.
मला ऊन लागायला म्हणून मला अंगावर पांघरून घेतलं. हे तर पोरीच म्हणाले.
हा अरे तू टोडा पडलाय, तुला कसं कळणार भैया?
त्या त्याला पन्नास रुपये दे म्हणलं
किरवणामध्ये नानाची भेट झालेली आहे. तोंड बी दिसत नाना कुठे आहेत?
व्हिडिओ चालू नाही ठेवलंय घरी.
तसं नाही काय बोलाय, तोंड तुले घरी तर बोलायला.
का महिला
आपल्या गावातल्या वर्षात किती पंक्ती असते तिथं?
सरासरी महिन्याला पंगत आहेच म्हणायचं होय.
महिन्याला पंगत?
हा,
उन्हाळ्या दिवसात जास्त असते.
दरवर्षी दरवर्षी महिन्याला म्हणजे आमुष्याला प्रति दरवर्षी आमुष्याला पंगत आहे.
हम्म आजची कोणाची?
आजचे हरिभक्त परायण उद्धव महाराज निवृत्ती इंगळे यांच्या हिरीच्या कार्यक्रमानिमित्त हा केदारी माळ याचं नाव हकाऱ्या पुकाऱ्या असं आहे आणि त्या हकाऱ्या पुकाऱ्यावरती हा कार्यक्रमाचा नियम आणि त्या नियमाप्रमाणे ही पंगत अन्नदान.
हम्म हा जत्रा कधी असती?
जत्रा आमुषा केळ आमुषाच्या महिन्यामध्ये आमुषाला जत्रा असते. सात दिवसाचा कार्यक्रम अखंड हरिनाम सप्ताह, त्या सप्त्याच्या सांगताला यात्रा असते, असा आहे याचा उल्लेख.
बर.
ही प्रथमतः पहिली पंगत पुरुषाची झालेली आहे. नंतर आता महिला मंडळाची पंगत होईल.
पिस्तूल. हा
नंतर पुन्हा वाडीकरी मंडळ जेवतील, आलेले मित्र परिवार हे भोजनासाठी बसतील.
हम्म हम्म
आता हे असा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे असतो व हे आमचे हे मुकदम यांची आता आमुष्याला म्हणजे या येत्या दोन तीन दिवसात आज एक पंगत आहेच.
हा बर.
आता उद्या सुद्धा कार्यक्रम आहे तिथं, उद्या बी आहे ना कार्यक्रम, उद्या आहे पुन्हा पंगतच आहे उद्या बी. आमुष्यालाही पंगत आहे आणि आमुष्या दिवशी रोजचीच पंगत आहे अजून. अशा दोन तीन पंक्ती आहेत.
उन्हाळा चांगला जोरात जाणार आहे.
उन्हाळा भरभराटीत चालला का? उन्हाळा भरभराटीत जातो.
यांची पंगत आहे यांची, दिसत नसतील.
हे हरिभक्त परायण उद्धव महाराज इंगळे यांची पंगत हात
उद्धव महाराज.
काय ऍक्टिंग करायचं?
जोडत, ही हात जोडित आहेत, यांची पंगत आहे.
हे आपले मित्र बोलू इकडे रवे. हे आपले मित्र आहे.
सुरू झाले ऍक्टिंग करायला.
हे इकडे सरपंच आले.
हे
या, इकडे आपले सरपंच आलेले आहे.
सरपंच आमच्या सोबतचे शेतामध्ये.
भावी सरपंच. हम्म. हे आता पुरुषाची पंगत उठलेली आहे.
आणि मेंढ्या आणि आणि मेंढ्या राखीत होते, आता सरपंच झाले.
हा,
आ.
शेतातली पुत.
जाता जाता टाकून जा ना, आता मला वेळ लागते जायला. इकून जावं, आहो जा, इकून वैरण टाकून जाते ना.
लाईक करा,
कमेंट करा, शेअर करा.
चला मग सणा बिरे.